Information provided in this video is for educational and informational purpose only. It is not intended as financial or investment advice. The stock market is subject to inherent risk and past performance is not indicative of future results. नमस्कार मित्रांनो, घेऊन आलेलो आहे नवीन व्हिडिओ जो असणार आहे I P O संदर्भात. मित्रांनो, याआधी I P O declare झाल्यानंतर अनेक व्हिडिओ येतात, परंतु I P O allotment नंतरनं त्या I P Ochi situation काय आहे, करंट मार्केटमध्ये त्याची काय प्राइस आहे किंवा I P O मिळा मिळाल्यानंतरनं त्याच्यामध्ये किती फायदा झाला, किती नुकसान झालं, तर या गोष्टी आपल्याला पाहायला मिळत नाही आहे, ज्यामुळे आयडिया येत नाही की आपण I P ओमध्ये अप्लाय करायचं की नाही करायचं. सो मी याबद्दल एक डिटेल व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. गेल्या दोन महिन्यापासून जे I P O launch झालेले आहेत त्या I P Ochi current situation काय चालू आहे आणि हा I P O allotment मिळाल्यानंतर किती प्रॉफिट आणि किती लॉस झाला याबद्दल हा डिटेल्स व्हिडिओ असणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. करतोय allotment डेट असणार आहे. हा I P O cut off price किती कट ऑफ प्राइस झाली होती, हा I P one हाय किती केला होता, लो किती केला होता, या करंट मार्केटमध्ये प्राइस किती चालू आहे, याचे लॉट साईज किती असणार आहे, यामध्ये इन्व्हेस्टमेंट किती केलेली आहे आणि नेट प्रॉफिट किती असणार आहे, या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहोत. सो सुरुवातीला जो I P O होता तो Tata Technologies चा होता. अठ्ठावीस अकराला याची allotment झाली होती. या I P O बद्दल मार्केटमध्ये खूप मोठ्या प्रमाणात चर्चा चालू होती, हाईक निर्माण झाली होती, त्यामुळे हा मार्केट या I P one मार्केटमध्ये चांगले हाय दिला होता. याचे कट ऑफ प्राइस जी होती ती पाचशे रुपये होती आणि हाय जो दिला होता तो चौदाशे रुपयेचा हाय होता, म्हणजे डबलहून जास्त याचा हाय झाला होता. लो होता अकराशे अठरा रुपये. आता करंट मार्केट प्राइस जे चालू आहे ते अकराशे वीस रुपये आहे. या I P Ola apply करायच्या वेळेस तीस शेअर्सचा एक लॉट होता ज्याच्यामध्ये पंधरा हजार रुपयाची तुमची इन्व्हेस्टमेंट होती. पंधरा हजारच्या अगेन्स्ट तुम्हाला सत्तावीस हजार रुपयाचं नेट प्रॉफिट या I P one दिलं होतं. सो खूप चांगल्या प्रकारे रिटर्न्स टाटा टेक्नॉलॉजीसने आपल्याला दिले होते आणि आता सुद्धा मार्केटमध्ये चांगल्या प्राइसवरती चालू आहे. So next I P O आला होता Flair writing Industries. एकोणतीस अकराला याची allotment झाली होती. तीनशे चार रुपयाचा कट ऑफ प्राइस होता, पाचशे चौदाचा हाय आणि तीनशे एकवीसचा लो केला होता. करंट मार्केट प्राइस जे आहे ते तीनशे चौतीस रुपये होती. चौदा हजार आठशे शहाण्णव रुपयाच्या इन्व्हेस्टमेंटवर दहा हजार दोनशे नव्वदचा नेट प्रॉफिट दिला होता. आता सुद्धा प्रॉफिटेबल Share Market मध्ये आहे. So next I P O आला होता Gandhar Oil Refinery, ज्याचा तीस नंबरला allotment झाली होती. एकशे सत् एकोणसत्तर रुपयाचा कट ऑफ प्राइस होता. शेअरने तीनशे चव्वेचाळीस रुपयाचा हाय आणि दोनशे पंचेचाळीस रुपयाचा लो केला होता. करंट प्राइस दोनशे पंचेचाळीस रुपये चालू आहे. चौदा हजार आठशे बहात्तर रुपयाच्या इन्व्हेस्टमेंटवर पंधरा हजार चारशे रुपयाचा नेट प्रॉफिट या I P one दिला होता. नेक्स्ट I P O आला होता India Shelter Finance. अठरा डिसेंबर दोन हजार तेवीसला allotment झाली होती. चारशे त्र्याण्णव रुपयाचा कट ऑफ प्राइस. मार्केटने सहाशे पंचवीस रुपयाचा हाय केला होता आणि पाचशे एकोणीस रुपयाचा लो केला होता.
मार्केट प्राइस आता पाचशे एकोणनव्वद चालू आहे. चौदा हजार सातशे नव्वद रुपयाच्या इन्व्हेस्टमेंटवर तीन हजार नऊशे साठ रुपयाचा प्रॉफिट, नेट प्रॉफिट दिला होता. नेक्स्ट I P O होता Doms Industries. अठरा डिसेंबरला याची allotment झाली होती. सातशे नव्वदचा कट ऑफ प्राइस होता. पंधराशे अडुसष्ट रुपये हाय केला होता आणि बाराशे पंचवीस रुपये लो केला होता. करंट मार्केट प्राइस चौदाशे रुपये आहे. चौदा हजार दोनशे वीसच्या इन्व्हेस्टमेंटवर चौदा हजार रुपयाचा नेट प्रॉफिट या I P one दिला होता. I P O जो आहे तो Inox India चा लॉन्च झाला होता एकोणीस डिसेंबर दोन हजार तेवीसला, ज्याची कट ऑफ प्राइस सहाशे साठ होती. या शेअर्सने नऊशे नव्वद रुपयाचा हाय केला होता आणि लो आठशे एक रुपयाचा केला होता. करंट मार्केट व्हॅल्यू आठशे पंच्याण्णव रुपये आहे. चौदा हजार पाचशे वीसच्या इन्व्हेस्टमेंटवर सात हजार दोनशे साठ रुपयाचा तुम्हाला प्रॉफिट दिला होता या I P one. Next I P O जो आहे तो Muthoot Microfince चा होता. एकवीस डिसेंबरला याचे allotment झाली होती. दोनशे एक्क्याण्णव रुपयाचा कट ऑफ प्राइस होती. याने हाय दिला होता दोनशे ऐंशी आणि लो दिला होता दोनशे सत्तावीस. मित्रांनो, ही I P O मध्ये अनेक लोकांचा लॉस झाला होता. I P one negative returns दिले होते, ज्याच्यामध्ये चौदा हजार आठशे एक्केचाळीस रुपयाच्या इन्व्हेस्टमेंटवर पाचशे एकसष्ट रुपये मायनसमध्ये तुम्हाला लॉस झाला होता. सो हा एकच I P O होता ज्याने तुम्हाला लॉस दिला होता. नेक्स्ट I P O आहे Motisons Jewellers. जबरदस्त I P O launch झाला होता एकवीस डिसेंबरला. पंचावन्न रुपयाचा कटऑफ होता. दोनशे शेहेचाळीस रुपये हाय केला होता, सत्याऐंशी रुपयाचा लो. एकशे शहाऐंशी रुपये आता मार्केट प्राइस चालू आहे. दोनशे पन्नास रुपयाचा लॉट साईज होती याची, दोनशे पन्नासची लॉट साईज होती. तेरा हजार सातशे पन्नासच्या इन्व्हेस्टमेंटवर सत्तेचाळीस हजार सातशे पन्नास रुपयाचा नेट प्रॉफिट या I P one दिला होता. धमाकेदार I P O ज्याने खूप जबरदस्त रिटर्न या दिले होते. Suraj Estate Developers, एकवीस बाराला हा I P O allotment झाला. तीनशे साठच्या कट ऑफ प्राइसवरती तीनशे चौसष्टचा हाय आणि तीनशे चोवीसचा लो दिला होता. खूप चांगले रिटर्न्स ही I P O देऊ शकला नाहीये. चौदा हजार सातशे साठ रुपयाच्या इन्व्हेस्टमेंटवर एकशे चौसष्ट रुपयाचा रिटर्न्स दिले होते. पण नेक्स्ट I P O आहे Happy Forgings. बावीस डिसेंबरला हा I P O allotment झाला. आठशे पन्नासचे कट ऑफ प्राइस होती. एक हजार सत्याऐंशी रुपयाचा हाय दिला होता, नऊशे सतरा रुपयाचा लो दिला होता. करंट मार्केट प्राइस जे आहे ते नऊशे एकोणऐंशी रुपये चालू आहे. चौदा हजार चारशे पन्नास रुपयाच्या इन्व्हेस्टमेंटवर चार हजार एकोणतीस रुपयाचा नेट प्रॉफिट या I P one करून दिला होता. नेक्स्ट I P O आहे Credo Brands. बावीस डिसेंबरला याची allotment झाली होती. दोनशे ऐंशी रुपयाच्या कट ऑफ प्राइस होती. तीनशे चोवीस रुपयाचा हाय केला होता, दोनशे पन्नास रुपयाचा लो करून याने चौदा हजार आठशे चाळीस रुपयाच्या इन्व्हेस्टमेंटवर दोन हजार तीनशे बत्तीस रुपयाचा नेट प्रॉफिट करून दिला होता. Next I P O R B Z Jewellers. बावीस डिसेंबरला याची allotment झाली होती. शंभरची कट ऑफ प्राइस वरती दोनशे पंचावन्न रुपयाचा हाय आणि शहाण्णव रुपयाचा लो केला होता.
पंधरा हजारच्या इन्व्हेस्टमेंटवर तेवीस हजार दोनशे पन्नास रुपयाचा नेट प्रॉफिट इन्व्हेस्टरला करून दिला होता. जवळजवळ प्राइस जे आहे दीडपट झाली होती याच्यामध्ये. नेक्स्ट I P O जो आहे तो Innova Captab असणार होता. सत्तावीस डिसेंबरला याचं अप्लाय झालं होतं, allotment झाली होती. चारशे अठ्ठेचाळीस रुपयाची कट ऑफ प्राइस, पाचशे अठ्ठ्याऐंशी रुपयाचा हाय आणि चारशे बावन्न रुपयाचा लो करून चौदा हजार सातशे चौऱ्याऐंशी रुपयाच्या इन्व्हेस्टमेंटवर चार हजार सहाशे वीस रुपयाचा प्रॉफिट या I P one दिला होता. नेक्स्ट I P O आला होता Jyoti C N C Automation. बारा एक बारा जानेवारी दोन हजार चोवीसला, म्हणजे या नवीन वर्षामध्ये पहिला I P O आला होता Jyoti C N C ऑटोमेशनचा. तीनशे एकतीस रुपयाचं कट ऑफ प्राइसवरती चारशे चौऱ्याऐंशी हाय आणि तीनशे अडुसष्टचा लो करून चौदा हजार आठशे पंच्याण्णवच्या इन्व्हेस्टमेंटवर सहा हजार आठशे पंच्याऐंशी रुपयाचे चांगले रिटर्न्स या I P one दिले होते. नेक्स्ट I P O आला होता Medi Assist Healthcare. अठरा जानेवारीला हा I P O allotment झाले. चारशे अठराची कट ऑफ प्राइसवरती पाचशे अठराचा हाय आणि चारशे तीसचा लो करून चौदा हजार सहाशे तीसच्या इन्व्हेस्टमेंटवर तीन हजार पाचशे रुपयाचे नेट प्रॉफिट या I P one दिला होता. Epack Durable पंचवीस जानेवारीला I P ओची allotment झाली. दोनशे तीसचा कट ऑफ प्राइसवरती दोनशे चोवीसचा हाय आणि दोनशे सहाचा लो करून चौदा हजार नऊशे पन्नास वरती निगेटिव्ह प्रॉफिट तीनशे नव्वद रुपये दिला होता. लॉस झाला होता इन्व्हेस्टरचा याच्यामध्ये. सो काही I P O जे आहेत त्यांनी निगेटिव्ह इम्पॅक्ट दिलेला आहे. नेक्स्ट I P O होता Azad Engineering चा. सव्वीस बाराला याची allotment झालेली आहे, ज्याच्यामध्ये पाचशे चोवीसचा तुम्हाला कट ऑफ प्राइस होती, आठशे चौपन्नचा तुम्हाला हाय आणि सहाशे बेचाळीसचा लो करून चौदा हजार सहाशे बहात्तरच्या इन्व्हेस्टमेंटवर नऊ हजार दोनशे चाळीसचा पॉझिटिव्ह रिटर्न्स या I P one दिला होता. हे I P O होते जे नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी या तीन महिन्याचे आपण I P O पाहिले. लॉन्च नंतर या I P ओचे करंट मार्केट सिच्युएशन कशी होती, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला एक थोडी आयडिया आली असेल की I P O जे आहे ते खूप चांगले रिटर्न्स देतात. ऑप्शन ट्रेडिंग, फ्युचर ट्रेडिंगच्या मागे पळण्यापेक्षा I P O किंवा तुम्ही इक्विटीमध्ये इन्व्हेस्टमेंट करून चांगल्या प्रकारे रिटर्न्स कमवू शकता. I P O बद्दल अजून अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही नक्की कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.